नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे गौरी गणपती, मंगळागौरी, नागपंचमी या दिवशी कोकणामध्ये बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे तांदूळ स्वच्छ धुवून सुती कापडावरती वाळत घातलेले आहे. ज्या तांदळाचा भात मोकळा होतो तेच तांदूळ इथे आपण वापरायचा आहे, जेणेकरून तांदळाची Khandavi चांगली होईल. तर हे तांदूळ फक्त अर्धा तासासाठी वाळत घातलेले आहे. आता हे सुकलेले आहेत, पाहू शकताय पूर्ण यातलं पाणी निघून गेलेलं आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक नाही करायचं. रवा जसा असतो त्याप्रमाणे करून घ्यायचं. आता इथे करून घेत आहे. तर अशा पद्धतीत करायचं, तुम्ही पाहू शकताय एकदम बारीक नाही केलं. एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं. एक वाटी तांदूळ घेतलेलं होतं, त्यासाठी 2 वाटी पाणी घ्यायचं. त्यानंतर 1 वाटी फक्त गूळ घेतलेला आहे, त्याच वाटीने घेतलेला आहे. तर हे पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. तर आता इथे गॅसवरती ठेवलेलं आहे. तर दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं. मिक्सरमध्ये बारीक केलेलं तांदूळ यामध्ये परतून घ्यायचं. रवा भाजतो तर त्याप्रमाणे हे तांदूळ भाजून घ्यायचं. लालसर कलर येईपर्यंत मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं. आता थोडासा याचा कलर चेंज होत आलेला आहे.
मगाशी आपण गूळ आणि पाणी उकळत ठेवलेलं होतं, ते उकळी आल्यानंतर यामध्ये मिक्स करायचे. हे पाणी गाळून घेतलेलं आहे. चांगले आता मिक्स करून घ्यायचे. याचा एकदम घट्ट होईपर्यंत याला हलवायचं. त्यानंतर 1 वाटी खोबरं टाकलेलं आहे ओलं, हे पण मिक्स करून घ्यायचे. वेलची पूड टाकायची. आता हे मिश्रण घट्ट होत आलेलं आहे. थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचे. तर आता इथे झालेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. एका ताटाला तूप लावायचे. गरम असताना त्यामध्ये मिक्स करायचे. तर इथे वड्या करण्यासाठी त्यामध्ये सर्व मिश्रण घालून घ्यायचे. चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचे. हा कोकणी पदार्थ असल्यामुळे तिकडे जास्त नारळाचा वापर होतो, त्यामुळे सुके खोबरे टाकायचे. दिसायला पण चांगलं दिसतं. थंड झाल्यानंतर कट करायचं. इथे आपली पारंपरिक कोकणी पदार्थ तयार झालेला आहे. तर या नागपंचमीला नक्की करून बघा. जर ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.